11 तोळे सोन्यासाठी महिलेचा खून. वृद्ध महिलेच्या अंगावरील सोन्यासाठी तोंडात बोळा कोंबून व गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना कोल्हापूरच्या गडहिंग्लज शहरामध्ये घडली. शोभा सदाशिव धनवडे, वयवर्ष 62, राहणार कचरा डेपोजवळ गडहिंग्लज असं या महिलेचं नाव आहे. सोलापुरे वसाहतीजवळ विहिरीत तोंडात कापडाचा बोळा कोंबल्याच्या स्थितीत महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली. घटना काल सकाळी उघडकीस आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून तपास वेगानं सुरू केलाय. पोलिसांनी अनोळखी व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मयत शोभा यांचे पती सदाशिव आणि मुलगा मारुतीसह धान्याचे दुकान चालवतात. शनिवारी रात्री सदाशिव यांना पत्नी शोभा या दिसत नसल्यानं मुलगा मारुतीला त्यांनी माहिती दिली. यानंतर शोभा यांची शोधाशोध सुरू झाली. दरम्यान मारुतीनं सर्वत्र फोन करून चौकशी करण्यास सुरुवात केली, मात्र त्यांची कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यानंतर त्यांचा मोबाईल बंद असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे मध्यरात्रीच्या सुमारास मुलगा मारुतीनं पोलिसांना आई बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. काल सकाळी सुद्धा घरी काम करणाऱ्या मावशीकडे चौकशी केली, मात्र तिथंही त्यांची काही माहिती मिळाली नाही. त्यामुळे आईचा शोध घेत असतानाच एका शेतातील विहिरीच्या बाजूला एक नॅपकिन, बाजूला चप्पल आणि मोबाईलचा काळसर रंगाचा कव्हर दिसून आला. मात्र त्यामध्ये मोबाईल नव्हता आणि विहिरीत वाकून पाहिले असता कडेला झुडपामध्ये अडकलेला मृतदेह दिसून आला. यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो शोभा यांचा असल्याचं लक्षात आलं. त्यावेळी त्यांच्या तोंडामध्ये कापडाचा बोळा व डाव्या बाजूला गळावलेला व्रण दिसून आला. त्यांच्या अंगावरील 6 तोळ्यांचे गंठण, 2.5 तोळ्याचं मंगळसूत्र, 7 ग्रॅम आणि 8 ग्रॅमची प्रत्येकी एक अंगठी, कानातील 1 तोळ्याचं कर्णफुलं दिसून आली नाही. त्यामुळे दागिन्यांसाठी गळा आवळून खून झाल्याचं स्पष्ट झाले.